श्री अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सव निमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन गणेश उत्सवानिमित्त करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात येत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदात्यात सहभाग नोंदवणाऱ्या रक्तदात्यास मंडळाच्या वतीने भेटवस्तू प्रमाणपत्र देऊन त्याचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असतो. सलग दहा दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येत असते. तर या कार्यक्रमाचे आयोजन सदर गणेश उत्सवाची स्थापना, गणरायाची स्थापना ही श्री अष्टविनायक चौक, बांबू गल्ली, गल्ली नंबर चार या ठिकाणी करण्यात येत असते. याच ठिकाणी या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून सदर या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी अष्टविनायक मित्र मंडळाचे अध्यक्ष महेश थोरात, उपाध्यक्ष नकुल बैरागी, रोहित चांदोडे, खजिनदार स्वप्नील जाधव, सागर कोडगीर, विजय खैरे, रोहित चौधरी, निलेश करपे, अक्षय जाधव, प्रकाश चिंचोलीकर, सचिन कापकर आदी सर्व पदाधिकारी मित्रमंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला.
श्रीमंत अष्टविनायक मित्रमंडळ दर सालाबादाप्रमाणे जिवंत देखाव्याचे सजीव देखाव्याचे सादर करत असतात. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर वगैरे सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो. यावर्षी दर सालाप्रमाणे यंदा यंदाचे पाचवे वर्ष आहे आमच्या रक्तदानाचे. तर रक्तदानाला धुळेकर जनता प्रतिसाद उत्कृष्ट देते. सगळे मंडळाचे पदाधिकारी यात सहभागी असतात, रक्तदान करतात. तरी धुळेकर जनतांनी रक्तदान केलं पाहिजे, तर करायचंच. रक्तदान हे कार्य महान असते.
हे पंचेचाळीसावं वर्ष आहे, हे गणेशोत्सवाचं पंचेचाळीसावं वर्ष आहे आणि रक्तदानाचं पाचवं वर्ष आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही दरवर्षी पाच वर्षापासून रक्तदान घेत आलेलो आहे आणि यापुढेही घेत राहणार आहे. आणि रक्तदात्यांना आम्ही ब्लूटूथ आणि पाण्याचे जार देत आहे, तसंच त्यांना फ्रुटी, कॉफी, बिस्किटं पण देत आहे आणि असंच यापुढेही आमचं सामाजिक कार्य सुरू राहणार.